नमस्कार मंडळी, तर मित्रांनो, आज विंगमध्ये भव्य आणि दिव्य असे मैदान होते आणि त्या मैदानामध्ये सेमी सहामध्ये काटोकी टक्कर झाली. मित्रांनो, सहा नंबर तासावरती होती पक्षा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आणि वाटेगावचा सर्जा. आणि मित्रांनो, चार नंबर तासावरती होती आपल्या सर्वांचा लाडका असा mathur आणि सुंदर. तर मित्रांनो, या काटोकी टक्करमध्ये कमिटीने निकाल हा आपल्या mathur आणि सुंदरला दिलेला आहे. मित्रांनो, रितसर गाडी बसलेली आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कमिटीने काय निकाल दिला हे व्हिडिओच्या शेवटी रेकॉर्डिंग दिले.
सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली. लढती तास क्रमांक चार वर झाली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजवीला पाहिला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा mathur आणि डावीला पाहिला सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुचकर यांचा सुंदर सुंदर गाडी.